सर, मी यापूर्वी 2-3 वर्षापूर्वी करत होते. सुरुवात तर मी शेअर मार्केटचा मला एस पण माहीत नव्हता.
हं, हं.
तिथून स्टार्ट केले सर.
ओके.
एक क्लास केला.
हं, हं.
त्यानंतर मिस्टरांना सांगितलं असं-असं करायचं आहे बा. त्यांनी इतका लॉस केला आणि त्यांनी मला दुसरं क्लास सांगितलं.
राइट. अरे बापरे!
डायरेक्ट निफ्टी 50 वरून कमोडिटीवर घेऊन गेलेत.
बापरे!
असं झालं.
हं, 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 हं.
तर त्याच्यामुळे तिथेही मी करत होते, पण ते दर महिन्याचं कसं त्यांच्याकडनं आम्हाला 3 स्क्रीन लावायला सांगितले.
अरे बापरे! अरे बापरे!
कमोडिटीमध्ये हां, तर तिथे 50-55,000 आम्ही टाकलेच.
अरे बापरे!
माझ्याकडे वेगळा सेटअप, माझ्या भावाकडे वेगळा सेटअप, यांच्याकडे वेगळा सेटअप.
वाह!
आम्ही सगळे सेटअपच लावलेत, पण करत एकही नव्हतो.
अरे बाप
एक तर टाईम मॅनेजमेंट होत नव्हता आणि पूर्णपणे नॉलेज नव्हता.
बापरे!
आणि त्यांनी सरळ सांगितलं कमोडिटीवाल्यांनी, की निफ्टी 50 करायचीच नाही.
हम्म. हां?
तिथे लॉसच लॉस आहे. आणि कुठलाच trader करूच शकत नाही, असं आम्हाला म्हणजे सांगितलं होतं.
अरे बापरे!
त्याच्यामुळे निफ्टी 50 कडे लक्ष काही दिलं नाही, कमोडिटी करायला निघालो.
अरे वाह! <chuckles> अरे!
पण तिथेही काही सक्सेस मिळालं नाही सर. आणि दर महिन्याचं ₹2360 प्रमाणे आम्हाला त्यांचं ते हे घ्यावं लागत होतं.
सबस्क्रिप्शन.
हां, सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं.
हं.
पण ते पण पुरत नव्हतं ना सर, परवडत नव्हतं.
राइट.
त्याच्यासाठी वेगळा वायफाय लावावा लागला आम्हाला.
हो.
आणि एक तर खेड्यामध्ये ड्युटी असल्यामुळे ते करू शकत नव्हतं तेवढं मॅनेज.
बापरे!
असं त्याच्यामध्ये खर्चच गेला सर 60,000-70,000.
राइट, राइट.
म्हणजे ट्रेडिंग न करता खर्च झाला आमचा.
बापरे!
<chuckles> असं झालंय.
बापरे! बापरे बाप!
हां, तर आता त्याच्यानंतर 2 वर्ष झालेत, करणंच सोडूनच दिलं मग. काय करायचं बा, उगाचच पैसे खर्च होते ना आणि मुलं शिक्षणाचे असतात.
ओके, ओके. हो. राइट.
त्याच्यामुळे घरामधले नंतर परत-परत नॉलेज मिळायला लागलं, की घरामधले दोघेही नको शेअर मार्केटमध्ये.
डिस्टर्ब होऊन जातं. येस.
एकाने नोकरी करायची, घर सांभाळायचं आणि दुसऱ्याने करायचं बा.
हो. <laughs> ट्रेडिंग करायची. राइट, राइट.
असं हां, ट्रेडिंग करायची. आता त्याच्यानंतर मग माझ्याच मिस्टरांनी म्हटलं, की "हे सर चांगले आहेत बा, यांचं भरपूर नॉलेज मिळेल आपल्याला."
हं, हं, हं. ओके.
त्यांनी मग "तू करते का?" म्हणाले. ठीक आहे म्हटलं. मी बघत होते स्विंग ट्रेडिंग काय-काय कुठला करू मला हेच समजत नव्हतं.
राइट. हं, हं.
पण सर तुमचे क्लास करून ना इतकं म्हणजे जिथे की आशा नव्हती, तिथे आशा मिळाली.
राइट. अरे बापरे!
खरंच थोडं तरी करू शकू बा.
क्या बात!
स्टार्टिंग तर ॲट लीस्ट आपण करू शकतो.
राइट.
असं कॉन्फिडन्स आलेला आहे सर. आणि करू सर, मेहनत करू आणि नक्कीच करू sir.
क्या बात! Thanks. Yes. Yes ma'am. Yes. Thank you so much. खूप छान शेअर केलं मॅम तुम्ही अँड ऑल the best तुम्हाला.
हं, हं.
खूप भारी.
Thank you sir.
Yes.
Thank you so much sir.
Yes.